जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो. तर आज आम्ही आलेलो आहेत धामणी येथे क्रिकेट खेळायला. तर आमची पहिलीच मॅच खर्डे वांटेड यांच्यासोबत होती. तर आम्ही पहिलीच मॅच जिंकलेला आहेत. हा बघा आमचा मॅचचा मॅन ऑफ the मॅचवाला. त्याने बरेचसे असे रन मारले, विकेट तर खूप असे पडले होते, पण त्याने लास्टपर्यंत अशी मॅच धरून ठेवली. आमचा राजेश किपर होता.
पहिली मॅच जिंकलोय, कॉन्फिडन्स भरपूर आहे. 6ची 6 मॅच जिंकणार.
जिंकणार नक्की,
One side, one side, one side
100%, 100%.
नक्की जिंकणार मित्रांनो.
जाणार.
आमचा खेळ असा चांगला आहे. हा बघा धनेश आमचा,
आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर्स करा तुमच्या मित्रांसोबत.
धनेशच्या मामाच्या गावाला आम्ही आलेलो आहेत. तर
पण मामाला मुलगी नाही आहे, हे त्याचे
मामाचं लग्नच झालेलं नाही अजून.
आता आहे या महिन्यातच मामाचं लग्न आहे त्याच्या. तर आम्ही इथे आलेलो आहे, तर नक्की आम्ही एक ट्रॉफी तरी घेऊन जाऊ.
नक्कीच.
तसंच तरी पण
कोण अजून आलेला नाही आहे.
तरी पण आम्ही एक मॅच जिंकलेला आहे
आम्ही जिंकले. आमचे 2 प्लेअर नव्हते खेळण्यासाठी, तरी पण आमच्या पोरांनी फुल कॉन्फिडन्स दाखवून इथपर्यंत मॅच जिंकलो आम्ही. याच्या पुढच्या अजून 5 मॅच बाकी आहेत, तर नक्की आम्ही जिंकू. चला तर आमच्यावर जय बजरंगच्या राजाची सुद्धा साथ आहे आणि बजरंग बलीची सुद्धा साथ आहे आम्हाला.
100%.
बघू शकता ग्राउंड आमचा. तर मित्रांनो तिसरी मॅच चालू आहे आमची.
विजयासाठी 5 धावांची आवश्यकता
आम्हाला 3 ओव्हरीत 20 ला विन दिले. आमची बॉलिंग चांगल्या प्रकारे झालेलं आहे.
आणि टॅप बॉल आलेला आहे आणि हा दणदणीत चौकार
तरी आमची आता बॅटिंग चालू आहे, बघू शकता तुम्ही. चला तर 2च ओव्हरीमध्ये आम्ही सामना जिंकलेला आहे.
जगदीश यांच्या बॅटमधून चौकार आलेला आहे
अभिनंदन टीम जय बजरंग. दिसतात
आणि एक धावेची आवश्यकता.
बघू शकता 3 मॅची सलग आम्ही जिंकलेला आहेत.
बघूया आणि वाईट आणि फील्डर झाला, चेंडू उभे झालेले आहेत.
चला वाईट बॉल. चला
आणि अशा प्रकारे आम्ही जिंकलेला आहे.
पिंपळपाडा संघाचे अभिनंदन.
तर सचिन, आजचं बिल वडापावचा कोण देणार आहे?
राजेश संडे.
राजेश संडे.
टायमावर कट्टी मारली होती पण बोलून घेतला आम्ही.
हा राजेश संडे, ए राजेश संडे.
मारतो बिल द्यायचं निमित्त असं की ते जिंकलेले रेस मध्ये 10 वडापाव खाऊन ते जिंकलेले, त्यासाठी त्यांचं तो बिल देणार होता असं झालं.
हा 10 वडापाव म्हणजे जो जास्त वडापाव खाणार होता तो बिल देणार होता का? आमच्या राजाने जास्त वडापाव खाल्ले, 10 वडापाव खाल्ले.
10 वडापाव खाल्लेले, छोटे छोटे पण खाल्ले, 10 बरोबर खाल्ले आणि तो आता देणार आहे.
छोटे छोटे होते पण 10 वडापाव खाल्ले. राजा, राजा तू बिल देणार आहे का सगळ्यांचा? तर राजा आमचा खूप दिलदार आहे. राजेशला बघू शकता तुम्ही.
230 आणि 255.
255 रुपये वडापावचे झाले.
एक घे ना, ही छोटी
तर थांब ना जरा. राजेश, राजेश तुला काय बोलायचं आता?
घे इकडं.
बिल देण्यात तुला आनंद झाला का?
तर दुःख पोरांसाठी काय
दिलदार आहे आमचा राजा, बघितलं ना त्याला चांग जाता जाता टुलिप हॉटेलला सुद्धा आम्ही बसणार आहेत, काहीतरी जेवण वगैरे करणार आहेत मस्तपैकी.
द्यायचं असेल मला बोलतो ते, नाही तर मी देतो.
ऑनलाईन होय का काही?
राजेश दिलदार पण खूप आहे.
ऑनलाईन होय का काही? ते
बघा त्याच्या
नाही, काय ना, काय ना.
कॅश नाही ना, मागाशी गेले ते आणला ना.
मोबाईलला वॉलपेपर सुद्धा बघू शकता.
टॉस उडवला असता त्या भारी
चला तर आमचे वडापाव पार्टी चालू आहे.
आता
सचिननी तीन का चार वडापाव खाल्लेले आहेत.
वडापाव खूपच छान आहे, गरमागरम. नाही दोनच खाल्ले आतापर्यंत, दोनच खाल्ले, अजून 2-3 खाणार आहे.
दोनच खाल्ले. संदेश, तू किती वडापाव खाल्ले?
पहिलाच आहे उपवास सोडलेला आहे ह्याच्यावर.
उपवास सोडला का तू? चतुर्थीचा उपवास होता, मग तो डायरेक्ट 11 वाजता उपवास सोडतो का?
चतुर्थी. चालतं आमचं.
आमचा राजेश बघा, राजेश
राजांनी आतापर्यंत 7 वडापाव खाल्ले, आज नाही वडापावला हात लावलेले.
सात, राजेशने
बस.
सचिन आणि माझी रेस लागली, सचिनने 10 खाल्ले, मी 7 खाल्ले.
आतापर्यंत, राजेशने मी स्वतः बघितलं होतं आडगावला 10 का 12 वडापाव खाल्ले होते, ते पण जम्बो वडापाव.
8 8 8 8.
8 वडापाव खाल्ले होते.
स्वतः आपल्या 3 मॅच झालेल्या आहेत.
बघा स्वतः बोलतो 8 वडापाव खाल्ले होते, म्हणजे त्याचा त्या नाही वडापाव हा जम्बो वडापाव होता.
एवढूसा वडापाव हे कोणत्या कोपऱ्यात बसतो ते पण समजत.
मी स्वतः तिथे होतो, तुम्हाला मी दाखवेल कधीतरी खाताना. हे बघा चुलीवरचा वडापाव.
नाही वरती गेला
तू छोटीवाले किती? 5 रुपयाला.
खाली ना माझं.
5 रुपयाला फुकट गेलं ते. 5 रुपयाला,
काय काय फुकट वडापाव घेतो?
5 रुपयाला बॉटल बोलतो.
अरे लॉस तरी नको करू.
हा ना, मस्त मस्त.
मस्त मस्त, खूप छान असे वडे तळायला घेतलेत, बघू शकता तुम्ही.
तिन्ही मॅच झाल्यात, तिन्ही मध्ये तिन्ही जिंकलोय.
तिन्ही जिंकले, अजून तीन आमच्या तीन मॅच बाकी आहेत अजून.
चौथी मॅच धामणीची आहे,
आम्ही जिंकू असा आम्हाला फुल कॉन्फिडन्स आहे, जिंकायचीच आहे.
जिंकायचीच पाहिजे, जिंकणारच आम्ही. 2 मॅच झाल्या, फिल्डिंग करतो, एक बॉल नाही आला त्याची मला आनंद आहे.
आनंद आहे, माझ्याकडे खूप आले, मला खूप दुःख आहे, पण तरी पण चांगलं.
सुटला नाही त्याचे चांगले आज.
हा एक सुटला पण ठीक आहे, तरी पण चांगल्या प्रकारे फिल्डिंग झाली. हे बघा वडापाव, वडापाव दाखवले रे सगळे. चला चला मॅचला जाऊया. चला तर मित्रांनो आता आमची थंडा पार्टी चालू आहे.
पेपर वगैरे आहेत ना इथे बसला असतो ना पेपर.
चिवडा वगैरे काहीतरी मस्तपैकी. 4 मॅची सलग आम्ही जिंकलेला आहेत,
ए ताडपत्री आहे ना, बसून खाऊ ना.
बसून जाऊ ना, घे ना.
ते खोल.
तर काहीतरी सोय. राजेश आपला दाखवूया, व्यवस्थित आहे ना सगळं?
व्यवस्थित सोय आहे, काय नाही, व्यवस्थित सोय, व्यवस्थित सोय. उद्या एक नट टाईट केलं 500 भेटणार आहेत. आज व्यवस्थित सोय. बरं राजा कुठे आहे?
हा 500 हे वगैरे.
राजेश, राजेश संडे.
राजेश सांडे आपला गॅरेजचं काम करतो. सचिनचं म्हणणं असं, एक नट टाईट केला तर 500 रुपये भेटतात.
आता थंड आणलंय मी, नाही द्यायचं काम त्याचं आहे. अशा प्रकारे भूमिका पार पाडतो तो. जाऊ दे, आपला राजा आहे. ठीक आहे.
राजा आपला आहे, हा, राजाने बिल सुद्धा दिलंय वडापावचा.
काय बोलायला तुझी
अरे असं मला वाटत, असं माझी फिलिंग मनाला वाटतंय का वन भोजन आला आमचा कुठेतरी.
कुठं माझा इथंच होती ना, माझा होती,
ए होती ना एवढ्यात.
हे टाकू काय का?
बघू शकता
माझा अर्धा लिटर टाक एवढसा माझा.
अरे आणले ना पैसा बोला तिकडे फरक आहे म्हणून थोडासा.
भोसडी त्या तेवढीच भेटली, आम्ही मोठा बघत होतो.
इकडे टाक आता, इकडे टाक आता.
अरे जा माल संपलेला.
तुम्ही आमच्या जय बजरंगच्या पोरांचे संस्कार सुद्धा बघू शकता, कसं मस्तपैकी वाढतात.
भेटल भेटल सगळ्यांना भेटल. राजा
अरे त्याला बसवलं.
ये ते मिक्स करा.
त्यांनी धरलाय त्याला.
नको मिक्स नको, ज्याला आवडेल त्याला खाईल तो.
अरे गोड चिडत इकडं. म्हणजे फोड, काय फोडायचं फोड इकडं.
चिंग्या का प्रसाद घेतो का थोडा थोडा?
भेटेल सगळ्यांना.
तो भोगण्याचं आम्हाला होती ना काय चटणी भाकर आम्ही खाल्ली असती.
यांना नाही गपचूप मला सांगितलं असतं
अरे मी असं सांगून आलो, मी चाललोय मामाकडे.
म्हणजे धन्या तू खोटा खोटा बोलून आला इकडं.
नाही तर मग काय फायदा?
तू मॅच खेळायला खोटा बोलून आलाय. हे बघ लाईव्ह या. आता तुझ्या बापास पर्यंत व्हिडिओ पोहोचलच.
रेकॉर्ड होतोय लागला
बघा मॅचच्या नावाने मामाकडे आला असा सांगून आलाय.
हे क्लिप हे करून टाका.
देणार रे, तुला लागतो.
बारावी नाही.
एवढंच
तो
दोन वडापाव
तरी एक आडला.
आता ते
बावड्या.
रन धावायला गेला, याला रेडी नको राहिला.
अरे किती
राजाकडे फिरव, राजाकडे फिरव, राजा
राजा हास, राजा हास, फ्लॅश लाव. ए राजाकडे फ्लॅश मार, फ्लॅश लाव.
दिसला ग बाई दिसला.
अरे ही बात पटते का तुला?
या थंडीच्या कुंडात बसला.
दिसतोय.
ते बघ बहिणी मंडळ इथं राग करू नको.
त्याचा भावच आहे
तुमचं दोन्ही आलं ना जे
काय नाही नाही, हे बघ बुरकट बुरकट दिसत होता, फ्लॅश लावला पूर्ण दिसला. त्याच्यात काय नाही दिसला राजा तू, त्याच्यात काय नाही. हे बघ आम्ही वाईट बोललो ना तुला.
अरे आता काहीच नाही दिसत. फ्लॅश लाव, फ्लॅश लाव.
दिसला दिसला नको.
कोणाचा?
दिसेल बघ हे.
हा.
दिसला का?
दिसला ग बाई दिसला.
दोन तीन तीन चार कोट मारलं पटापट.
आता अजून दिसेल बघ लाल पिवळा.
जल भरला.
राजा चांगला मुलगा आहे, काय नाही.
ए, याचा ऑप्शन आहे ना.
आता दिसेल बघ, हे बघ.
आता तर एकदम क्लिअर दिसतो राजा, चमकतो एकदम. असं वाटतंय गाडीची लाईटच आहे, गॅरेजच्या लाईटची फुल गॅरेज.
अरे शापूरच आहेत ना.
ए, कोण एवढ्या उतावळा इकडे लाईट पेटत?
कोण आहे रे हो? हा गाडीची लाईट पेटवतो, आमच्या पोरांना त्रास देतो. यो कोण आहे? यो होता काय तो?
अरे राजालाच होती त्याला तो
<laughs>
अंधारात राजा दिसत झाला.
सच्या, सच्या, तुला काय बोलायचं आहे का त्याच्या बाबतीत?
राजा कसा आला माहिती का तो?
हा.
ग्रीस ऑइलचा सुगंध, सुगंधाच्या तोरा तोरात तो इथं आला, पण तो राजा दिसला नाही इथं, त्याच्यामुळे लपडा आला सगळा. तेव्हा त्यांनी फ्लॅश लावली, तेव्हा राजा दिसला. राजा दिसला.
फ्लॅश कशी लावली?
जेवढ्या पण शूट केलं तेवढ्या घरी गेलो डिलीट मार पण नको टाकू.
झापूक झुपूक. या बाई, आता खरी बोलला काय असं असतंय, खरी बोलला का असं असतंय, खरी बोलला का सचिन बोलतो.
हो ना,
अरे मग आपली मॅच चालू होती, ते याला बोलतो आमच्या बाउंड्री सोड, बोलतो उद्याला पार्टी वडापाव देईल, त्याने खरोखर तीन चार सोडल्या.
काय तीन चार नाही, त्याला हिंमत लागते राजा.
ए जिरा सोडा कोणाला पाहिजे का?
मारल्या मला मारल्या.
ए जिरा सोडा कोणाला पाहिजे?
काय सोनू, बरोबर आहे का नाही? आता हे व्हिडिओ डिलीट मारला सांगतात नाही, तो कसा फेमस होईल व्हिडिओ डिलीट मारला तर?
हो ना,
राजा कसा फेमस राजा?
आपलं सबस्क्राईब वाढणारच नाही का रे सच्या?
ए
मग
संडेला राजाच्या गॅरेजला जाऊ आपण ब्लॉग बनवला.
कुठे जायचं? राजाच्या गॅरेज. तर संदेश, संदेश, आपण सुपर एटला गेलो तर तुला कसं वाटतं?
बोल काय बोलता? खूप भारी वाटतंय.
खूप भारी वाटतं ना? 8 पैकी 8 आपण, सॉरी, 6 पैकी 6 मॅच जिंकलो.
सहा पैकी. ओके.
तर कसं वाटतं तुला?
अरे
Mayur.
One side hero Dhamani Pimpalpada.
तर सचिन, आपण 6 पैकी 6 मॅच जिंकलो, तुला कसं वाटलं?
खूप खूप भारी वाटतंय.
तर आपण सुपर एटला आहेत आता.
आता बस रविवारची तयारी चालू आहे, बस काय नाही.
चला तर रविवारची तयारी आता. चला तर घरी चाललो. चल बाप, टाटा बाय बाय. जय Shivray, Jai Shambhuraje.
Tata bye bye.
Tata bye bye, good night.